सुंदर अध्यात्म बुवाने सांगितलं नाही, कारण अध्यात्माची भाषाच असते, बरोबर की ना? काळा जॅकेट बुवा उगी घालून येणार, अशी नवीन नवीन कपडे भारी भारी घाला, नाही नाही काळा घालून येणार. ठीक आहे. भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा, अशी भजनाची व्याख्या, बरोबर की नाही? पण भजायचं कोणाला, जपायचं कोणाला आणि नमायचं कोणाला ह्याला कळलं तो हा कलियुगी भवसागर बुवा तारून गेला. कारण भजायचं असेल तर परमेश्वराला भजा, जपायचं असेल हा त्याका बेनी लावू बुवा, खय वाकडा झाला का मी काय करू, बरोबर. ते बिचारे कंटाळले ते हे फिरवून फिरवून. आणि नमायचं असेल तर आपापल्या मातृपितृ देवतांना, आपल्या गुरुजींना नमा. हा कलियुगी भवसागर आपण नक्कीच तारून जाणार. कारण जेव्हा कलीचं युग चालू झालं तेव्हा ब्रह्मदेवानं कलीला बोलावून घेतलं आणि सांगितलं, जा तुझा आता युग चालू झालेला, आता कली, बरोबर नाही बुवा? आणि त्या कलीचा अवतार बघून ब्रह्मदेव पण थरथरलो, कारण त्या कलीनं एका हातामध्ये आपली जीभ पकडली होती आणि एका हातामध्ये आपलं लिंग पकडलं होतं. कारण ह्या कलियुगामध्ये ज्याचा आपल्या वाचेवर आणि ज्याचा आपल्या वासनेवर ताबा असेल तोच हा कलियुगी भवसागर बुवा तारून जाणार आहे. कारण बुवाने सांगितलं की आज नवदुर्गेचं जागर आपल्या घरात सुद्धा आपली आई, आपली बहीण, आपली आजी, काकी, मामी, जी काय स्त्रियांची रूपं नाती होती सगळी नवदुर्ग. महिलांचा सन्मान हे करू का जाऊ, कारण स्त्री आणि पुरुष ही संसाराची दोन चाकं आणि या चाक जर डळमळी झाला तर त्या संसाराची हालत काय बुवा, ह्या समजणाऱ्याची कामं. हे सगळं आमच्या बहिणी बसली होत, तुमका एक सांगतोय खरोखर भाव या नात्यात तुमका खायचा काम करूक जमत नसत ना तर खरोखर आई वडिलांना सांगा की पप्पा मम्मी मला हे काम करायला जमत नाही, पण आपल्या आई वडिलांची मान शर्मेने आपल्या समाजामध्ये खाली जाईल असं कुठलंही काम या ठिकाणी करू नका. कारण तळहाताच्या फोडाप्रमाणे मुलांना आई वडील वाढवतात आणि तीच मुलं जेव्हा वयात आल्यानंतर बापाची मान आईची मान शर्मेने खाली जाईल असं वागल्याच्या नंतर बुवा, बरोबर की नाही, त्या बापाचा किंवा त्या आईचा अर्ध आयुष्य संपून जातं. हे कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 20-20 डबल भरे म्हणजे गुंडू सावंत बुवा कुडाळ दिले, 500-600 डबल भरे क्रॉस करून गेले, हजार जाऊन दे ते भैरायची मी प्रार्थना करते म्हातारे होईपर्यंत डबल भरे करून दे आणि आमका जोडी घेऊन दे. मिशियत मध्ये भारी असतात हा, एक नंबर माणूस मिशियत भारी असतात, किती हसले तरी दात दिसणार नाही, सगळे दात केस मिशियेचे दाताला दिले रे, कधीच कापीत नाही बुवा. पर्सनॅलिटी बुवांची एक नंबर, जबरदस्त माणूस असतो. तुम्ही बिंदास बुवा, मागा काय काय बोला, काही विषय नाही, कारण सगळ्यात माझे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले आवडते बुवा असतो.
खरोखर तुमका चढवीत नाही हो, आणि चढवून तुम्ही चढणारे पण नाही. माका काय आपण ह्या माका बरोबर माहिती आहे. खरोखर बुवा, परत एकदा तुमच्या चरणाशी नतमस्तक होते आणि भजनाला सुरुवात करतोय. काय रोज कार्यक्रम असल्यामुळे थोडा आवाजात माझ्या फॉल्ट झालो बुवा, सांभाळून घ्या. आणि गणपती झाल्यापासून बुवा एवढं खोकल्यान सर्दीन जोर केला ना की प्रत्येक माणूस आज चांगलो असलो तर उद्या आडवं पडलेलो असता. डॉक्टरांची मेडिकलमध्ये औषधं खोकल्याची शिल्लकच ठेवली नाही. आता काय भरून देतं त्यांचं त्यांनाच माहिती. हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा कुणी गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा गोविंद म्हणा गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा. या ठिकाणी रूपाचा पण अभंग सादर करायचा आहे. रूपाचा अभंग सादर करतो. तत्पूर्वी बुवा बुवानी सांगितलं नाही की साक्षात पांडुरंग परमेश्वर कटेवर हात ठेवून त्या पंढरपुरामध्ये दाखल झाला. कारण बुवा, उस्मानाबाद, बीड, सोलापूर जिल्हा, तिकडे थेंब थेंब पाण्यासाठी लोकांना तडफडवतो लागायचं. आज तिकडे लोक अक्षरशः पाण्यातना बाहेर येऊसाठी तडफडतात. ही त्या परमेश्वराची बुवा काया आहे, बरोबर की नाही? कारण कोरोनासारखं महाभयानक रोग येलो, पण त्या परमेश्वराचं नामस्मरण करणारे आपण लोक आहोत, आपल्या धक्को लागलो नाही. परमेश्वराचं नामस्मरण करणाऱ्या माणसाची जागा परमेश्वराच्या चरणापर्यंतच आहे. कारण ज्यावेळी कौरव आणि पांडवांचं युद्ध चालू झालं तेव्हा कौरव समोर आणि पांडवांचो तारणहार कृष्ण. अर्जुन कृष्णाक विचारता, "अरे, आता हे समोर माझे जर भाऊ होते, या भावांबरोबर युद्ध कसा करायचा?" बरोबर की नाही? तेव्हा कृष्णाने सांगला, "हे आता तुझे भाव नाही, हे तुझे प्रतिस्पर्धी. आज जर ह्याच्यावर तू युद्ध नाही केलंस तर आयुष्यात तुझं कधी टिकाव लागणार नाही." वास्तव पण असाच हा. बुवांक सांगूची गरज नाही, कारण मी बुवांक सांगण्यात पण मोठं नाही, कारण त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आमका. काय? तेव्हा कृष्णाने सांगितलं, मांजर जेव्हा आपल्या पिलांका एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर घेऊन जातात, तेव्हा ते आपल्या दातात, जबड्यात त्या पिलांका पकडतात आणि एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातात. पण तीच मांजर जेव्हा भक्ष्य पकडतात, तर त्याच दातात ते भक्ष्य मांजर फाडून खातात. त्यावेळी त्या मांजराच्या पिलांका पकडताना त्या मांजरीची भावना ही ममत्वाची भावना असतात आणि जेव्हा ती मांजर शिकार करतात तेव्हा तिची भावना वेगळी असतात. कारण भजन पूजन नामस्मरण करणारा जो माणूस आहे, त्याची जागा परमेश्वराच्या चरणाशी आणि जो नास्तिक हा, त्याका भजन पूजन नको, त्याचो आत्मा 84 लक्ष योनीच्या फेऱ्यात अडकलो जाणारा, त्याका कधी आयुष्यात मुक्ती नाही. कारण तराजूची दोन मापं असतात. जा जड माप असता, ता नेहमी वर असता आणि हलका माप असता ता नेहमी खाली असता. आज तुम्ही सगळे जड आहात आणि आम्ही हलकी आहोत. काय बोल, म्हणून आम्ही आज वर आहोत. समजला तुमका? जाईपर्यंत विचार करीत जाऊ कुडाळा. काही ना काही लिहून घेतलं म्हणजे कुडाळ. खरोखर माणूस म्हणजे जबरदस्त. गुंडू सावंत बुवा आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक दिवस पण खाली नसत नाही बुवा, एक दिवस पण खाली नसत ना? उद्या पण असेल ना काहीतरी. होय. वर बोट टाकू नको. आमका अजून 50 वर्ष तरी तुम्ही हवा. असं नको गो. खरोखर जबरदस्त माणूस आहे. रूपाचा अभंग घ्यायच्या आधी गाणं म्हणतो. बुवानी सुद्धा प्रभू रामचंद्राचे गाण्यानेच आठवण करून दिला नाही. हर घर में है एक बरोबर नाही बुवा? श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में, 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 श्रीराम जानकी बैठे हैं। बुवानी सुद्धा खरोखर अध्यात्म भरपूर सांगितलं नाही, कारण का बोलण्यासारखं भरपूर आहे, कारण बोलला म्हणजे भजन नाही. बघा, हे कलियुग आहे, या कलियुगामध्ये गर्व करून काय जमणार नाही, कारण गर्व करून नाती जोडण्यापेक्षा, बरोबर की नाही बुवा, गर्व करून नाती जोडण्यापेक्षा ती प्रेमाने नाती जोडली तर ती जास्त काळ टिकतात. कारण 100 पोरांचा बाप तो धृतराष्ट्र गर्व करून मेलो, कुत्र्यासारखं मेलो, आणि तुकाराम महाराजांना न्यायला जगाचा बाप विठ्ठल पुष्पक विमान घेऊन गेलो, बरोबर की नाही? एकमेव संत असे आहेत की ते वैकुंठाला गेले, म्हणजे संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ यांका पण लोकांनी काही कमी त्रास दिलेला नाही, पण त्यांनी आपली वृत्ती कधी सोडलेली नाही. म्हणून आज लोक परमेश्वराच्या आणि संतांचं नाव घेतात. आज हे अभंग भारुड गवळणी आम्ही म्हणता, ही सगळी संतांची पुण्य आहे. काय बुवा?
करकटावरी ठेवनिया, करकटावरी ठेवनिया.
सुंदर.